नमस्कार, मी अमोल दिगंबर करंबे, अरण्य चित्रपटाचा लेखक आणि दिग्दर्शक.
तर आज चित्रपट रिलीज होतो, त्याबद्दल सर.
चित्रपट रिलीज होत आहे. ॲक्च्युली प्रत्येक डिरेक्टर किंवा प्रत्येक दिग्दर्शक, लेखक हे स्वप्न घेऊनच तयार होतो. माझा पहिला चित्रपट आहे त्याच्यासाठी आणि प्रेक्षकांचा पण भरपूर साथ आहे. खूप चांगलं वाटतंय. म्हणजे गडचिरोलीपासून पुण्याचा प्रवास, पुण्यापासून मुंबईचा प्रवास आणि तिथून हे चित्रपट बनवणं ॲक्च्युली एक वेगळं टास्क असतो सगळ्यांसाठी, पण ते साध्य झालंय आज.
तर अरण्य चित्रपटांवरून काय बोध घ्यायचा आहे?
अरण्य चित्रपट हा ॲक्च्युली जंगलातला चित्रपट आहे. सगळेजण म्हणतात अरण्य म्हणजे जंगल, जंगल म्हणजे काय? तर आपल्या जंगल म्हणजे काय? तर जंगल म्हणजे नाते, थरार, नात्यातला दुरावा किंवा हे. आणि आपल्या चित्रपटात जे दिसतंय ते आहे एक बापाच्या आणि त्याच्या मुलीचं रिलेशनशिप, त्याच्या आधारित आपला चित्रपट आहे. ऑफकोर्स त्याला नक्षलिझमचं बॅकग्राऊंड आहे. एक नक्षलाईट बाप आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी कसं काही स्ट्रगल करतो हे आपल्याला या चित्रपटात बघण्यात येणार.
तर चित्रपट कुठं प्रदर्शित केला आणि
चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे. तसेच इंदोर, सुरत आणि बँगलोर, आपला कर्नाटकामध्ये चित्रपट प्रदर्शित होत आहे.
एकूण किती चित्रपटात गाणे?
सॉरी?
गाणे, गाणे की
हा, गाणे गाणे तुम्हाला जसे चित्रपटामध्ये तीन ते चार गाणे दिसतील, पण बॅकग्राऊंड म्युझिक आणि याच्यावर आम्ही खूप काम केलंय. सो ते तुम्हाला चित्रपटामध्ये दिसणार की किती गाणी आणि कशी आहेत.
कसा अनुभव होता सर, पहिला चित्रपट आहे कलाकारांसोबत?
कलाकारांसोबत अनुभव खूप छान होता, कारण स्क्रिप्टिंग लेवललाच आम्ही जेव्हा त्यांना भेटलो कास्टिंग करताना किंवा कास्टिंग करताना जेव्हा आमचं झालं की याला घ्यायचं, असं करू शकतो, तसं करू शकतो, सो त्या टाइमलाच सगळे एकत्र आले आणि माझी पहिलीच कास्टिंग लॉक झाली असं मला म्हणता येईल. त्यात मी नशिबान होतो आणि इव्हेंच्युअली आमचं ते प्रोसेस सुरू झाली आणि सगळ्यांनी खूप साथ दिली. सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणजे आम्ही एकत्र येऊन सिनेमा बनवला.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
प्रेक्षकांना आवाहन करेल की प्लीज नक्की आमचा सिनेमा आता तुमच्यासाठी आम्ही बनवलाय आणि प्रेक्षकांसाठी आम्ही सुपूर्त केलेला आहे. सो सगळ्यांनी सिनेमा बघावा आणि याला
19 सप्टेंबर आणि 19 सप्टेंबरची आम्ही तर आतुरतेने वाट बघत होतो, तशी प्रेक्षक सुद्धा वाट बघत होते, कारण की एक आगळा वेगळा सिनेमा येतो, एक वेगळ्या धाटणीचा सिनेमा येतो येतोय येतोय असं म्हणत होतो आणि शेवटी तो आलेला आहे आज. म्हणजे बघा, शहारे येतात अंगावरती, कारण की खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे आपण नेहमी कोकणातलं सौंदर्य बघितलंय, आपण पश्चिम महाराष्ट्रातलं सौंदर्य बघितलंय, अजून वेगवेगळ्या भागातलं सौंदर्य बघितलंय, पण गडचिरोली आणि चंद्रपूर या कोर भागातलं सौंदर्य काय आहे हे तुम्हाला या अरण्य या सिनेमातून दिसणार आहे. आणि ऑफकोर्स जशी मोहीम आहे एक तिकीट एक झाड, ती सुद्धा सुरू ठेवलेली आहे. म्हणजे आज जेवढी तिकीट जातील तेवढी झाडं लागणार आहेत. म्हणजे अरण्याची सुरुवात आता खऱ्या अर्थाने 19 सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. आणि ऑफकोर्स आता मी सिनेमाबद्दल काही बोलणार नाहीये. तुम्हाला ट्रेलर, टीजर, गाणी तुमच्या समोर आलेली आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल हा सिनेमा कसा आहे. पण मी सांगेन की हा सामाजिक विषय पण आहे, त्याचबरोबर आत्ताच्या पिढीला शिक्षणाचं महत्व काय, आई वडिलांचं महत्व काय, किंवा आई वडील आपल्या मुलीसाठी, आपल्या मुलांसाठी काय काय करतात किंवा एक फळी शिकली शिक्षणाची की अख्खं घर कसं शिकलं जातं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे अरण्य. बाकी
काय रोल नेमका आपला?
माझा जीवा, जीवा हे नावाचं कॅरेक्टर आहे. जिजा या मुलीचा मी बाप आहे आणि एक बाप मुलीसाठी काय काय करू शकतो. तो नक्षल आहे, पण नक्षल असून तो त्याच्यासाठी काय काय करू शकतो आणि कोणत्या थराला जातो याची कहाणी म्हणजे अरण्य आहे. सो त्यामुळे एक वेगळा पद्धतीचा सिनेमा मी का म्हणतो, कारण की असं नक्षल किंवा हे म्हटलं की लगेच मारकाट येतं, रक्तपात किंवा भांडण, तंटा किंवा विरोध हेच फक्त डोळ्यासमोर येतं. ते सगळं नसून लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सगळे सिनेमा बघू शकतात, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये नात्यांचा सिनेमा आहे, हा विचारांचा सिनेमा आहे, ही जंगलाची कथा आहे. आणि ऑफकोर्स मी सुद्धा जे पात्र करतोय ते सुद्धा जंगलातलं आहे आणि जसं जंगल असतं तसेच त्याचे हावभाव आहेत, तसाच तो आहे, शांत पण ठाम. त्यामुळे असं एक वेगळ्या प्रकारचं पात्र करायची संधी मला मिळाली.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने हा सिनेमा बघा, कारण मराठी सिनेमा हा आपला सिनेमा आहे, तो मोठाच आहे आणि तो अजून मोठा करण्याची ताकद फक्त आणि फक्त मायबाप प्रेक्षकांकडे आहे. आणि म्हणजे आम्ही म्हणालो ना की आमचा एक उपक्रम होता की इथे तुम्ही अरण्य बघत असाल आणि तिथे नवीन अरण्यमध्ये तुमच्या नावाचं झाड लागलेलं असेल आणि ते फक्त झाड नुसतं नावापुरती लागणार नाहीये, तर ते जिओ टॅगिंग होणार आहे. वन विभाग खातं जे आहे त्याचं संगोपन करणार आहेत. त्यामुळे नुसते आपण
नमस्कार. चिन्ना पुंगाटी नावाचं कॅरेक्टर आहे माझं. आता ते चिन्ना पुंगाटी काय आहे, चिन्ना नाव का आहे आणि पुंगाटी आडनाव हे तुम्ही कधी ऐकलं नसेल, पण त्या भागात अशी आडनावं असतात. आणि ते कॅरेक्टर मला जेव्हा ऐकवलं तेव्हाच मजा आली की अरे, हे काहीतरी वेगळंच आहे आणि पहिल्यांदा खलनायक म्हणून समोर येतोय. तर ते एक वेगळं, काय म्हणतात, शिवधनुष्य उचललंय मी. आता प्रेक्षक ठरवतीलच कसं वाटतंय ते काम.
थिएटर आणि याच्यामधून तुम्ही चित्रपटामध्ये आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
हा, नाटकांमध्ये काय शक्यतो आपण कमर्शियली कॉमेडी नाटकं करतो, तेव्हा कॉमेडी तिथे जास्त गेली. इथं खलनायक पहिल्यांदा करतोय, ती वेगळी मजा आहे. पण मला एक सांगावं असं वाटतं की आज पिंपरी चिंचवडमध्ये आमचे 3-4 शो हाऊसफुल गेले, पुण्यामध्ये एक शो हाऊसफुल गेले, जळगाव धुळेमध्ये शो हाऊसफुल गेले. तर प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय आपल्याला ते बघून खूप छान वाटतंय. आणि जे आम्ही मोहीम राबवली सगळ्यांनी एक सामाजिक कार्यतर्फे, ते एक तिकीट एक झाड, तर ते पण लोकांना खूप आवडतंय. तर लोक आवर्जून आम्हाला फोन करतात आहे की तुम्ही आम्ही तिकीट काढतो, तुम्ही झाडं लावा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही ग्रुप ग्रुपनी येतो आणि खूप मजा येते. आणि जे एक म्हणतो ना की प्रीमियर झाल्यानंतर किंवा प्रीमियरच्या दिवशी एका कलाकाराला जो आनंद हवा असतो तो आज आनंद आम्हाला सगळ्यांनाच मिळतो, अख्ख्या टीमला. आणि मी खूप खूप आभारी आहे आमचे शरद पाटील सर, आमचे प्रोड्युसर आणि अमोल करंबे सर.
नमस्कार नमस्कार, मी शरद पाटील, या अरण्य फिल्मचा प्रोड्युसर. तर आज 19 सप्टेंबर, आज आमचा अरण्य आज रिलीज झाला आहे पूर्ण महाराष्ट्रात, गुजरात, MP आणि कर्नाटकमध्ये. तर आम्ही आज चांगली संकल्पना मांडली की एका बापाची आणि लेकीच्या शिक्षणासाठी जो काही धडपड करतो बाप, त्याच्यावर आपण एक चित्रीकरण केलेलं आहे. माझ्या शेजारी दोन वाघ आहेतच की त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि आम्ही एक संकल्प पण केलेला आहे की एक तिकीट एक झाड, म्हणजे जेवढे तिकीट जातील महाराष्ट्रातनं तेवढी झाडं आम्ही त्या त्या जिल्ह्यात लावू, त्या त्या राज्यात लावू. आम्ही मोजून 4 ते 5 जिल्ह्यामध्ये आम्ही रिलीज केलेलं आहे, राज्यामध्ये रिलीज केलं आहे. तर माझी एकच विनंती आहे की आपल्या प्रेक्षकांनी जवळच्या लांबच्या थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपटगृहात जाऊन बघावा, ही विनंती आहे. धन्यवाद.
मराठी चित्रपट निर्मिती केलं, काय वाटतं मराठी चित्रपटांचं जे आता चांगले हे होतं?
नाही, मराठी चित्रपट निर्मिती तर करणे हवे, कारण आपल्या मराठी प्रेक्षक तर आतापर्यंत हिंदीमध्येच जास्त जात आहेत, तर त्यांना चांगलं कंटेंट कुठे भेटलेलं नाहीये खूप दिवसापासून. तर आम्ही एक कंटेंट आणलेलं आहे की एक स्त्री शिक्षणासाठी, म्हणजे जे मुलीच्या शिक्षणासाठी बापाची धडपड काय, काय कॅरेक्टर आहे, कशा स्टोरी आहे काय?
नमस्कार, मी रितिका पाटील. मी या मूवीमध्ये एका छोट्या मुलीचा रोल करते आणि ही माझी फर्स्ट मूवी असं म्हणता येईल, कारण ज्या मूवी झाल्या आहेत त्या अजून रिलीज नाही झाल्या, होतील अजून काही बाकी आहेत, काही झाल्या आहेत, पण ही जी मूवी आहे ती खूप वेगळी आहे आणि एका बापाची एका मुलीबद्दलची शिक्षणाची धावपळ आहे ह्यात. आणि मूवी बघण्यात थोडंसं इमोशनल पण होतं, पण मूवी एकदम भारी आहे. आणि मी जेव्हा ऐकली होती ही स्टोरी, जेव्हा सगळे आले डिरेक्टर वगैरे, तेव्हा खरंच मला खूप आवडली, म्हणून मी आहे, नाही तर मी नसते.
खूप छान मूवी आहे, सगळ्यांनी नक्की बघा. लेखन दिग्दर्शन सगळं छान आहे, मस्त.
बोला सर, ते तुम्ही.
मी जळगाववरून बोलतोय.
कसं वाटलं फिल्म?
अतिशय दमदार कथानक आणि शानदार अभिनय, वास्तववादी चित्रण त्यांनी केलेलं आहे असं वाटतं. त्यामुळे सगळ्यांना त्यांनी 2.5 तास खिळवून ठेवलेलं आहे.
ठीक आहे.
यातच त्याच्या यश अवलंबून आहे.
ठीक आहे सर. थांबा.
ॲक्च्युली आता दिलेलं आहे आता.
नाही, कसं वाटतं, कसं वाटतं? तुमचं नाव?
अप्रतिम. अमोलनी केलेला पहिला return as a return director म्हणून अप्रतिम प्रयत्न, आमच्या सर्वांसाठी फारच अनमोल.
ठीक आहे, तुमचं?
अभिनंदन सगळ्या टीम आमच्या.
तुमचं?
टीमला कॉंग्रॅच्युलेशन. खूपच छान मूवी होती, खूप सुंदरपैकी दाखवण्यात आली आहे आणि एकदम आम्ही पण तिकडचंच आहे म्हणून आम्ही खूप जास्त कनेक्ट होऊ शकतो.
Okay, good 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 good.
खूपच छान.
उलट नाव सांगा आणि कसं वाटतं?
शीला शिंदे.
कशी वाटली मूवी?
शॉर्ट शब्दात सांगितलं तर सुपर डुपर हिट, अमेझिंग, मस्त.
तुला कसं वाटलं?
मगाशी दिलाच ना तुम्हाला.
परत?
खूप सुंदर मूवी आहे, बघण्यासारखा आहे. शॉर्ट अँड स्वीट स्टोरी आहे. सगळ्यांची कामं अगदी उत्तम झाली आहे. तर सगळ्यांनी एकदा हा मूवी पाहावा अशी माझी इच्छा आहे.
कलाकार म्हणून कसं वाटतं कलाकार?
कलाकार म्हणून खूप आनंदही झाला. आमचा मित्र अमोल खापरे याने यात काम केलं आहे आणि त्याचंही काम खूप अप्रतिम असं झालं आहे आणि खूप आनंद वाटला मोठ्या पडद्यावर त्यांना बघायला.
मी मनू. आज अरण्य चित्रपटाचा प्रीमियर शो बघण्याची संधी मिळाली. एक अत्यंत गंभीर विषय फार प्रभावीपणे यात मांडलेला आहे. नक्षलवादी ही जी काही एक गंभीर समस्या आहे, खास करून विदर्भात गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्यावर याच्यामध्ये भाष्य करण्यात आलं आहे आणि चित्रपटाच्या शेवटी अत्यंत सुंदर संदेश देण्यात आलेला आहे. सो माझं हे कळकळीचं आवाहन आहे प्रत्येक मराठी प्रेक्षकाला की तुम्ही नक्की हा चित्रपट बघा आणि त्याला सुपर डुपर सक्सेसफुल करा.
विदर्भातलं कसं वाटतं विदर्भातलं?
हा विदर्भातला इश्यू आहे. मी स्वतः मूळची विदर्भातली, अमरावतीची, त्यामुळे मी या विषयाला खूप रिलेट करू शकते. अर्थात ते अमरावतीत कधी नव्हतं, गडचिरोली जिल्ह्यात होतं, पण ते सगळं काही लहानपणी फार ऐकून होतं या नक्षलवादाच्या गोष्टी. आता त्या बऱ्याच प्रमाणात तो प्रॉब्लेम कमी झालेला आहे, but still I could relate it very well. Thank you.
परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी अभिनेत्री रुपाली मोरे. आज अरण्य हा चित्रपट पाहायला आले होते. खरंच खूप सुंदर अशी कथा आहे, स्वीट अँड शॉर्ट स्टोरी आहे आणि मराठी चित्रपट पहिल्यांदाच मी इतकं छान पाहिला. म्हणजे अगदी वेगळी स्टोरी आहे या चित्रपटाची आणि माझं अशी इच्छा आहे की सर्वांनी हा चित्रपट एकदा थिएटरमध्ये येऊन पाहावा. म्हणजे.